नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्या गावी माझा भाऊ आहे सुमित भोगल, त्यांच्या घरी वास्तुशांती आणि गृहप्रवेश आहे. हे बघा, हे घर आहे, सुमित भोगल म्हणून नाव आहे त्यांचं. मा माझ्या चुलत्यांचं म्हणजे काकांचाच मुलगा आहे. छान घर बांधलं एकदम मस्त. काय म्हणतात याला?
सांगा काका.
मुहूर्त मेर काय काहीतरी बोलतात ना याला, चार सन्मान नाही करतात तेव्हा.
काय प्रवेश
गृहप्रवेश पूजा आणि वास्तुशांती आहे ना. तर आपल्या इकडे अण्णांची ते वा गृहशांती आणि वास्तुपूजा आहे.
ओम नमो समर्पयामि। हरे पुष्पापं तस्मै नमः सर्वार्पणे शिवाय नमः केशवाय नमः देवताभ्यो नमः।
ते मानकरीत आमच्या अण्णा
प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि।
त्यांनी गृहप्रवेश आणि वास्तुशांतीला सुरुवात झालेली आहे. आणि हे भटजी आपले सर्व हे करत आहे. हे आपले काके आहेत, काके आणि अण्णाला पूजेचा मान भेटलाय.
चला. काकी हरत ओम नमः शिवाय नमः। गृहप्रवेशार्थं पूजा करिष्ये अक्षरस्य गन्धाक्षतं पुष्पं समर्पयामि। हरे पुष्पं तस्मै नमः सर्वार्पणे शिवाय केशवाय नमः। ओम नमो तस्मै हात मात्रं शिवाय नमः। फुल पान घ्या इकडे.
किती फेऱ्या मारायच्या असे? अशा पाच फेऱ्या मारायच्या पूर्ण घराच्या गोल. आणि त्याच्या चार खांबांना खांबांची पूजा करायची.
दादा तो समोरून आहे, समोरून आहे.
हा
एक झाला मागचा. इथं झालं की लगेच त्या कोपऱ्यात बाहेर.
हो, अशा काकी इकडे बघा, खाली पडाल. आणि ही चिल्लर पिल्लर आहे आपली.
राहू दे, काढतो वरचा का.
अशा पूर्ण घरावाटे आपल्याला पाच फेऱ्या मारायच्या आहेत. आपण चार मेरींची, मेरी म्हणजे ते चार खांब असतात, त्यांची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतरला मग पाच फेऱ्या मारायच्या असतात पूर्ण घरावाटल्या, असं भटजीने आपल्याला म्हटलंय.
कमला चढशील काय गं? हो आणले आणले. ए कोणी नको जवल्या गो.
ही अशी पद्धत असते आमच्याकडे पाय धुवायची सर्वांची. जेव्हा आपण घरात पहिले एंट्री करतो ना, तेव्हा जे कोणी मानकरी असतात त्यांचे पाय धुवायचे आणि त्यानंतर घरात एंट्री करायची असते.
ही बघा ताई, इथे जा मध्ये जा.
हे आमच्या कोकणातल्या पद्धती आहेत. आणि आता गृहप्रवेश होणार आहे. पूजा झाली आहे सगळं गृहप्रवेशाची. आणि अण्णा मस्त टाकाटाक दिसत आहेत कुर्ता बिर्ता घालून.
पैसे कुठे आहे?
हा, ठीक आहे, ठीक आहे. तांदूळ एक साईडला कोपऱ्यामध्ये सोडायचं थोडं.
माझं यूट्यूब चॅनल बघशील ना?
हा, तुला
आता आपण रिबीन कापून गृहात घरामध्ये प्रवेश करणार आहोत.
म्हातारे या बाहेर ये इकडं.
तर
काय नाव काय नाव बोलतो?
या
या आजीचं घर आहे बघा, हिचं घर आहे.
बस तुम्ही आता ये आई, ये बाहेर. वाकून ये, वाकून ये. ये.
बाबू येतो पण.
तो बाबू आलाय की नाही? बाबूच्या अंगावर
ग्रामदेवता त्याचप्रमाणे भोगल यांचे कुलदेवता महाराज बाप्पा सुमित भोगल यांनी या ठिकाणी ही नवीन वास्तू या ठिकाणी उभारलेली आणि या वास्तूसाठी आज या ठिकाणी शुभ दिवशी शुभ नक्षत्रामध्ये आज या वास्तूचं पूजन होणार आहे. तत्पूर्वी या प्रवेशद्वारावर देवता बाप्पा आपल्या नावाने या ठिकाणी पाच पानाचा विडा नारळाचं फल या ठिकाणी या प्रवेशद्वारावर देत आहेत. तर या वास्तूमध्ये सर्वांना प्रवेश करत आहेत. तर या ठिकाणी सुख शांती आशीर्वाद लाभू दे. या वास्तूमध्ये चांगला या भूमीमध्ये भरभराटीने त्यांना यश प्राप्ती होते. त्यांची इच्छा मन इच्छा मनोकामना सर्व परिपूर्ण करून या वास्तूमध्ये सर्वांना सुख शांती आशीर्वाद लाभू दे देवा. आणि या प्रवेशद्वारावर तुम्हाला नारळाचं फल देत आहेत, तो मान्य करून घे. सर्वांना सुखाची आनंदामध्ये सर्वांच्या तब्येतीमध्ये सुख शांती दे आणि कृपा आशीर्वाद त्यांच्या सहकुटुंबाच्या पाठीशी राहू दे. बाप्पा सर्व देवता भिवण अक्षदासम प्रार्थना पूर्वक नमस्कार सर्व.
एका एक एक
हा या कैची द्या, कैची द्या. तिकडे सोडा, तिकडे पाय नाही पडत असं.
आता सर्व पूजा झालेली आहे. आता रिबीन कापून आपण घरामध्ये प्रवेश करणार आहोत.
ते बघा, असू द्या असू द्या, आधी पहिला कैची द्या.
भाऊ कोयती
आई
तिथं कोयती आहे त्या
उभी राहा, अशी थोडी उभी राहा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
कोयती.
ओम
थांब एक कापत कापत नाही. थांब एक मिनिट, मला हात लाव.
उलटी धरून उलटी नाही.
टाळ्या वाजवा सर्वांनी. Welcome welcome welcome.
तुमच्या हातात देऊ दे. उजवा पाऊल टाका. ओम कुलदेवतान ग्रामदेवतान नमस्कार चला चला आता सर्व ठाई
अशा प्रकारे गृहप्रवेश झाला नवीन घरात.
पैसे घेणे आणि
थोडा जाक्या ना इथे नारळ
गृहप्रवेश झाला आहे आणि हे वास्तुशांतीसाठी हे सगळं मांडलेलं आहे. तर थोड्या वेळात वास्तुशांती पण असेल इथे आणि नंतर मग सर्व कार्यक्रम असणार आहे. आला आला आला.
हा पियाला ठेवूया पाणी.
आता आमच्या घरात नाही
पण तो ते हालत कुंकराचं
नाही ते काय.
आहे आत्या.
हा, हे बघा, इकडे बघा, हे बंद कर. नाही, थोडाच गेला पाहिजे.
हे बघा, ह्या सर्व मानकरी आहेत आजच्या. पूजेचा हातभार लावून मदत करून आता आपण चाललोय आदगाव बीचला. सोबत आहेत मामी, मामा, आतिश, ममता, नितेश आणि वहिनी. तर बघूया, आणि रोहन पण आहे फोटोग्राफर आपला. तर बघूया तिकडे काय मजा करतो. हा रस्ता आहे तो आदगाव बीचला जातो. आपण मसल्यामध्ये मसल्यामधून राईट मारल्यानंतर दिघी रोडला, दिघी रोडवरून नंतर मेंदळीवरून वरती आपण आदगाव साईडला जातो. तर हा रस्ता आहे तिकडे, मस्त छान रस्ता बनवला आता. पहिला रस्ता खूप खराब होता, पण आता मला वाटतं हे दिघी पोर्ट झाल्यापासून इकडे खूप चांगला रस्ता बनवला आहे, कारण की अवजड वाहनांची इकडे ये जा होत असते ना सारखी, त्यामुळे हा रस्ता चांगला बनवला आहे. आमची एक बहीण तिकडे राहते, विनीता जुजू म्हणून, तिकडे तिने लग्न केलं तिकडे. तर तिथे आम्ही गावी चाललोय. सर्व सोबत आहेत, मामा, मामी, वहिनी वहिनी आणि ममता, आतिश आणि रोहन सुद्धा आमच्यासोबत. तर आम्ही तिकडे चाललो थोडंसं फिरायला आणि तिचे घर पण बघायचं होतं आम्हाला, तिकडे आम्ही चाललोय, आपली गाडी घेऊनच चाललोय. तर बघूया मामा काय भाडा देईल तर देईल आपल्याला थोडंफार चाय पाणी, आणि आपण जाऊन तिकडे मजा करणार. आपण तिकडे बीच पण आहे एक चांगला बीच. अरे वाकडा का बघतो सर, बघ बीच पण आहे, ते बीचला पण फिरणार आहोत जरा. तर बघूया काय काय मजा करतो, मस्ती करतो, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा रस्ता एकदम छान आहे, मस्त रस्ता आहे आणि कोकणातले सर्व रस्ते असेच आहेत, म्हणून तर बोलतात ना की सुंदर ते कोकण. कोकणात जन्म घ्यायला नशीब लागतं आणि आम्ही खूप नशीबवान आहोत इथे. बघा किती छान वाटतं एकदम, असं वाटतं कॅमेरा बघूनच गाडी चालवायची. हे बघा मित्रांनो, आपण आता दिवेआगरला पोहोचणार, आपला सॉरी आदगावला पोहोचणार आहोत. आणि हे बघा इकडे बीच आहे. वाव, काय वाटतंय बघा. हे बघा, असं गोव्याला आल्यासारखं फील होत आहे. बीच बघा, बघा मस्त एकदम छान बीच आहे बाजूला.
हे बघा मित्रांनो, हे बीच आहे, हे आदगाव बीच आहे. आणि बघा बीच किती छान आहे, फिरायला एकदम मस्त वातावरण पण आहे. आणि मी फर्स्ट टाइम इकडे आलोय या इथे, हे अग ग ब इकडनं गप जरा. आणि इथे आलोय फिरायला. तर बघूया किती छान वाटतं बघा, वातावरण पण छान आहे एकदम. आणि सर्व हसतात, मी काही जोक मारला थोडासा. किती छान आहे पाणी पण बघा, एकदम निळं निळ्यासारखं दिसतंय. असं वाटतं ऑस्ट्रेलियाला आलो आपण.
गेल्या फेस फेस.
कॅमेरा नीट पकड. हे आदगाव बीच आहे मित्रांनो, आणि नक्की भेट द्या तुम्ही. इकडे कोकणात आहे आणि मुंबईच्या जवळ सुद्धा आहे. तर तुम्ही कधी सुद्धा पाच तासाचं अंतर आहे, जास्त काय नाही, गाडी काढायची आणि निघायचं बस.
फक्त मी नंबर टाकते, फोन करा.
हा, जर तुम्हाला गरज वाटली तर मला कमेंट्स करा, मी तुम्हाला सर्व डिटेल्स सांगेन, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. हे बघा किती छान आहे बघा, पाणी निळंगार पाणी आणि हिरव्यागार झाडी.
मस्त नाही ना, एकदम असं थंड वाटत असेल ना इकडे.
काय दिवसाचं गरम करत असेल यांना.
थंड थंड वाटत असेल.
पावसाची किती टेन्शन होती. समुद्र आहे बा. हा कुठला श्रीवर्धनचा ना?
आदगावचा बीच, आदगावचा बीच. गाव तरी कुठे आहे आदगाव? आणि पहिल्यांदा या रस्त्याने प्रवास करतो मित्रांनो, तरी आपला रोड नाही माहिती आहे, पण रोड चांगला आहे, खूप चांगला आहे. आणि सोयी सुविधा पण चांगल्या आहेत, पेट्रोल पंप आहेत, तर काही टेन्शन नाही असं.
पावसाचं पाणी असं म्हणून गणपती मानता येत नाही गणपती.
छान आहे मस्त, सगळीकडे वातावरण पण छान झालं एकदम. तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि मला वाटतं पावसाळ्यात तर अजून सुंदर दिसत असेल, कारण की इकडे पूर्ण पाणी असेल आणि हिरवगार असेल, आजूबाजूला डोंगर आहेत. तर तर नक्की व्हिजिट करा दिघी आदगाव बीच, श्रीवर्धन, रायगड. आणि हे मला वाटतं हे गाव आहे आदगाव असं मला वाटतंय, कारण की मी कधी आलो नाही. आणि ते बोटी वगैरे लागलेत बघा,
वा वा.
कोण असते तिथे बोटी वगैरे लागल्यात. मला वाटतं हाच गाव असेल, कारण की आपण पहिल्यांदा आलोय आणि पहिल्यांदा असं ह्या गावाचे. ह्या फायनली आपण आदगावला पोहोचलोय. हे भाऊजी आहेत आपले, हा त्यांच्या गावात पोहोचलो आपण. बघूया, पहिल्यांदा आलो आपण ह्या गावात.
ती घरात हुशारी करते इथे इथे आणि इथे असं या.
हे बघा, हे आदगाव आहे, पहिल्यांदा आलो आपण ह्या गावात.
हे आहे आमच्या विंताताईचं घर आणि हे आहे विंताताई. हे बघा वर पण आहे, मस्त छान घर एकदम. हे बघा, आणि हा वरून व्ह्यूज आहे गॅलरीमधून, एकदम मस्त छान घर आहे. आवडलं मला तर, आवडलं घर, भारी वाटतं एकदम, खूप एकदम निसर्गरम्य आहे. हे मामा आहेत, हा रोहन आहे आणि तेच आहे आणि आतिश. हे बघा किती भारी वाटतं बघा, एकदम झकास आहे. आजूबाजूला नारळाची झाड आहेत. खास मेजवानी आले हे कोकम सरबत, विंताताईच्या घरातून कोकम सरबत आलेले आहे, द्या कोकम सरबत मस्त सर्वांना कोकम सरबत. हा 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 काय कोकम सरबत आहे.
नाही तर ती पाहुणे नाही
इकडे आलो आम्ही जेवायला आणि पहिल्यांदा आलो जेवायला तिच्या घरी, तरी पण त्यांनी आम्हाला बाहेरून जेवण मागवलं बिर्याणी. बिर्याणी तर ठीक आहे, ते आम्ही मान्य करून घेतो आता, पण असं नाही चालत ना, तुम्ही जरा जेवण करायचं होतं ना आमच्यासाठी.
लॉलीपॉप हवा, लॉलीपॉप वाला.
पहिल्यांदा बाहेरचे पाहुणे आले तुझ्या घरी, पण बिर्याणीचा वास छान येतोय.
मी येत नाही, वर्षातून एकदा येता.
हे बघा हा कुठे वर जाऊन बसलाय बघा. मित्रांनो हा आहे आदगाव बीच. एखाद्या बाहेर देशात आल्यासारखं फील होतंय मला, एवढा नीट अँड क्लीन आहे बघा, साफ सुंदर एकदम मस्त आणि किती छान आहे दिसायला सुद्धा. असा बीच आपल्या कोकणात आहे, आदगाव बीच बोलतो याला, जो श्रीवर्धनमध्ये आहे. किती छान आहे बघा, मस्त एकदम. अं, मित्रांनो आता आपण मेन बीचला आलो आदगावच्या. हे इथे आहे हा रस्ता तो दिघीला आणि हा हा रस्ता तो मसाल्याला. तर इथून आपण आलो, हे आपले आहेत मंडळी. आणि हा बघा हा बीच आहे, हा आदगाव बीच.
हिता हिता घेऊन आलो इथे.
हे इथे त्यांची जेटी आहे.
आपण तिकडे जायला पाहिजे होतो. हा. येताना पण तिथं बघितलं.
हे बघा
तिथे जायला पाहिजे. या लय लांब, हा काय यांचा मच्छीचा वास येईल, जाणं जाणं हाते.
ह्या सर्व बोट आहेत.
तिथे ना
माझ्या इथे येतच नव्हता.
मी आम्ही मला
हे ओळखतील तसा,
आमची हिंमतच करत नाही एवढे.
हे बघा, आदगाव बीचवरती आम्ही आता आणि बोट समुद्रामध्ये सोडत आहेत. कुबीत कुंभीत कुंभीत बोट आहे, अं, कुंजीत कुबोध बोट आहे म्हणून ते कुबोध बोटीला समुद्रामध्ये सोडत आहे.
कुंभोज.
बघूया अं, कसं सोडत आहे बघा. सर्व कोली बांधव आहेत आपले आणि लाकडांच्या साहाय्याने त्या बोटीला होडी सोडत आहे की वरती काढत आहे मला तेच कळत नाही. होडी सोडत नाही, पाण्यात सोडत आहेत की पाण्यात सोडतात की वरती काढतात तेच कळत नाही.
पाण्यात
एसी बंद करा जरा.
अरे मला असं वाटतं मला असं वाटतं बाहेर काढतात ते बोटीला, पाण्यात सोडत नाही, सॉरी बाहेर काढतायत.
खिडक्या उघड्या ठेवा ना. एसी बंद करा, खिडक्या उघड्या ठेवा.
तिकडे बा- बाजूच्या इकडे घेतात.
तिकडची उघड का?
हे विनीता बोलतो सोडताय. सोडतात
बघा किती हे असं असं सर्व विदाऊट मशिनरी, विदाऊट लाकडांच्या सहाय्याने कसं बोटीला बरोबर सोडतात बघा ते. नाहीतर आता मुंबईला पण असतं तर ह्या बोटीसाठी क्रेन आली असते.
काहीतरी कलर करतायत वाटतं तिला.
कलर करण्यासाठी, सॉरी कलर करण्यासाठी माझं भिंत कलर करण्यासाठी वर घेतात.